तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त जवाहर कारखाना कार्यक्षेत्रातील 1600हून अधिक रक्तदात्यांचे रक्तदान. कवठेगुलंद विभागात 78 रक्तदात्यांनी केले रक्तदान. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना हुपरी कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील विविध विभागातील शेती विभागाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वच ठिकाणी रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत तब्बल 1600हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. कवठेगुलंद सर्कलच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 78 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या उपक्रमासाठी इचलकरंजीतील आधार blood bank, Lions blood bank, Jaysingpur येथील तुलसी ब्लड बँक, कोल्हापूर येथील संजीवनी ब्लड बँक, वैभवलक्ष्मी ब्लड बँक, सांगली येथील MSI blood bank, Prakash Bapu blood bank आणि चिक्कोडी येथील ओंकार ब्लड बँक अशा एकूण आठ ब्लड बँकेकडे रक्तदान करण्यात आले. कवठेगुलंद येथे लालबहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात झालेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन कारखान्याच्या संचालिका सौ वंदना विजय कुंभोजे व गौरवाडचे माजी सरपंच विजय कुंभोजे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिनेंद्र पतसंस्थेचे चेअरमन आणि आलास जिल्हा परिषदेचे नेते सुकुमार किनिंगे, माजी संचालक जयपाल उगारे, गणेशवाडीचे माजी सरपंच सुभाष शिरगावे, पंचगंगेचे माजी संचालक जयपाल कुंभोजे, उद्योजक प्रगतशील शेतकरी अजयकुमार नरदे, संजय उदगावे, संजय कुंभोजे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष महावीर तकडे, अनिल मालगावे, रोहन शहापुरे, गणेशवाडीचे उपसरपंच जयपाल खोत, शांतीनाथ मानकापुरे, अण्णासो मळवाडे, पंचायत समितीचे माजी उपसभापती आदिनाथ आरबाळे, गौतम निंबाळकर, बाबालाल चिंचवाडकर, भरत कांबळे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वांचे स्वागत कवठेगुलंद विभागाचे ॲग्री ओव्हरसियर रोहन साधने यांनी केले. MSI blood बँकेच्या वतीने रक्त संकलित करण्यात आले. या शिबिरास कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासू चौगुले, कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी किरण कांबळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर माने, कुरुंदवाड विभागीय कार्यालयाचे सिनियर ओव्हरसियर अजित चौगुले यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी उत्स्फूर्तपणे 78 रक्तदात्यांनी रक्तदान करत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांना वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या. रक्तदान शिबिरासाठी कवठेगुलंद विभागीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आलेल्या या समाजोपयोगी उपक्रमाबद्दल नागरिकातून कौतुक होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.